नमस्कार. मटारचं सीझन आहे ना आता, मटार भरपूर स्वस्त आहे, त्यामुळे खाऊन घ्यायचं आहे सीझनमध्ये. उकळत्या पाण्यामध्ये मी मटार काढून घेतले अशी. तुम्ही कशावरही वाफवून घेऊ शकताय, कुकरला वगैरे. तर गहू पीठ एक दोन चमचे रवा, तांदूळ पीठ, गव्हाचं पीठ आहे, बेसन आणि एक चमचाभर मी तांदळाचं पीठ टाकले, मीठ तिखट आपल्या आवडीप्रमाणे. मटार ना लागणाऱ्या साहित्यामध्ये दाखवते. कोथिंबीर, जिरे, मिरची आहे, हिंग, या सगळ्या वस्तू घालून मिक्सरला वाटून घ्यायचं आणि तीळ घालून मळून घ्यायचं नेहमीप्रमाणे आणि पुऱ्या लाटायच्या. खूप खुसखुशीत होतात. मी काय मोहन वगैरे घातलेलं नाही. आणि तुम्हाला तळून नको असेल तर तुम्ही लाटून पराठ्याप्रमाणे पण करू शकताय. मिरची, कोथिंबीर, आलं लसूण तुम्हाला हवे तर घाला. आणि अशी पेस्ट तयार होते आणि तो आपण पिठात मळून घेणार. पिठात थोडंसं तीळ टाकलेलं आहे मी. आता हे मळून घेऊन नेहमीप्रमाणे पुऱ्या तयार होतील. चला, मटारपुरीचं बेत आहे ना, असं छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या. तेलावर लाटलेलं आहे, ग्रीन कलर. गंमत म्हणून सांगते, आज मटारच्या कलरची साडी नेसले ना मी. मटार पुरी, थोडंसं विनोद, थोडंसं आनंद घ्यायला काय हरकत आहे ना, कंटाळा येऊ द्यायचा नाही. चटणी लोणचं सोबत तुम्हाला जर तेलकट नको असेल तर तुम्ही पराठ्यासारखं लाटून पोळीसारखं पण करू शकता. बाहेर न्यायला पण छान असतंय ना, लोणचं, शेंगदाणा चटणी, सॉस बरोबर वगैरे आवडेल. एकदम असं तेलावर छोटे छोटे लाटायचे. मटार पुरी नाश्ता, आनंदानं एखादी नवीन गोष्ट शिकण्याच्या उमेदीनं उठायचं, दिवस आनंदात घालवायचा. त्याच्यात इन्ग्रेडियंट्स मी दिलेले आहे. गव्हाचं पीठ एक चमचा रवा, थोडंसं तांदळाचं पीठ, बेसन, तिखट मीठ, हिंग तर आपण वापरतोच, पांढरे तीळ घातलेले आहे, कोथिंबीर, मिरची, आलं लसूण वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे घाला.
हे बघा, झाले डिश. पुऱ्या तळून घेते. सॅलेड, काकडी, टोमॅटो आहे.